त्याच्यामध्ये बेसिकली आमचं असं म्हणणं आहे त्याच्यामध्ये लावलेलं आहे हे अतिशय चुकीच्या पद्धतीच्या पोलीस कोठडीची कुठली आवश्यकता नव्हती मुळामध्ये एफ आय आर एफ आय आरमध्ये त्यांच्याकडे जप्ती नसता नाही इन्व्हेस्टिएशन ऑफिसर कोर्टासमोर ते सांगण्यातलेला विषय आहे त्यांच्याकडनं जप्ती करायचे हे अतिशय चुकीचा विषय मुळामध्ये हा जो एफआयआर आय असताना जे कलम लावण्यात आले आहेत खंडणीची खंडणी मागितली आणि खंडणी दिली आणि खंडणी घेतली त्याच्यामधले वेगळेवेगळे प्रकार बी एन एस एस कायद्यात नवीन कायद्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये तीनशे आठ दोन तीन चार पास लावलेले मुळामध्ये या प्रकारला या एफ आय आरमध्ये तीनशे आठ पाच हे लागू होत नाही ते लागू होत नसताना याच्यामध्ये तीन तीनशे आठ पाच लावलं की मुळात चुकीचं आहे म्हणजे आपल्या मी आपल्या मीडियामार्फत मी सर्वांना आव्हान करतो की जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे महाराष्ट्रासमोरील जे या ठिकाणी जे चालू आहे कस्टोडी इंट्रॉगेशनच्या अनुषंगाने जे मुद्दे मांडले त्याला घरीच धरून कोर्टाने जरी चौदा दिवसाचा पी सी आर दिला असला तरी परंतु या प्रकरणामध्ये ही पार्श्वभूमी आहे ही सगळी परिस्थितीचं पाहिली तर कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झाला आहे कदाचित तो चौदाव्या दिवशी पीसीआर संपेल त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल परंतु मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आव्हान करतो जे कुणी कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाह मला असं वाटतं की हे जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ते महाराष्ट्रासमोर येईल आणि एक महत्वाचा युक्तिवाद करण्यात आलेला आहे मुळामध्ये जे दुसरा जो गुन्हा होता अट्रॉसिटी आणि झालेला त्याच्यामध्ये दोषारोप पत्र न्यायालयात दाखल झालेलं आहे आणि दुसरी महत्वाची बाब त्यांनी जरी तपासामध्ये असं म्हणत असतील की त्या प्रकरणाच्या संदर्भात जो विषय आहे तो तपासाचा भाग आहे आज त्याच्या टिप्पणी करतो सरकारनं संयुक्त होणार नाही परंतु आज प्रथम दर्शनी जो खंडनीचा एफ आय आर आहे त्यामध्येच त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्याच्यामध्ये ती पी सी आर मागितली त्यांना चौदा दिवसाची पी सी आर ऑडिओ रेकॉर्ड पॉलिटिकल प्रेशर काय आहे की आज आम्ही जशी वकिली व्यवसाय करतो तसे अनेक खंडनी जे गुन्हे पाहिले परंतु महाराष्ट्रामध्ये मी पाहिलेलं माझ्या वयातलं म्हणजे मी दोन हजार सहा पासून वकिली करतो ते आज दोन हजार चोवीस आहे आजपर्यंत कित्येक खंडणीचे कोणीची प्रकरणाची हाताळणी केली परंतु या ठिकाणी मला सांगावं असे मीडिया ट्रायलच्या मध्य म्हणजे मीडिया ट्रायल, ट्रायल जे आहे ते चौदा दिवसाची सुद्धा कोर्ट पोलीस कस्टडी येतं कारण प्रकरण जर पाहिलं तर ज्या कुणीला दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे ते पण तीनशे आठ पाच चुकीचं लावलेलं तेचं लावलं नसतं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सात वर्ष शिक्षा आल्या नोटीसवर त्यांना सोडावं लागलं असतं अशी परिस्थिती असताना केवळ मीडियाने हे प्रकरण उचलून धरल्यामुळं या प्रकरणामध्ये जे आहे ते जीव आलेला आहे अदरवाईज अदर दॅन वॉल्मिक कराड जो कुणी असता याच्यामध्ये अटकपूर्व जामीन सुद्धा झाली राजकीय दबावाचा मुद्दा सुद्धा मांडत नाही याच्यामध्ये काय पॉलिटिकल प्रेशर राजकीय याच्याबद्दल मला मत व्यक्त करता येणार नाही परंतु जे काय दिसतं टीव्हीला सकाळीला उठल्याच्या नंतर बातम्या ते संध्याकाळपर्यंत हे जर पाहिलं तर निश्चितच सगळ्या प्रकरणाला एखाद्या माणसाला म्हणजे त्या ठिकाणी जर अदर दॅन वाल्मिक कराड परत रिपीट करतो अदर दॅन वाल्मिक कराड व्यक्तीवर जर अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला असता तर निश्चित मी वकील कायद्याचा अभ्यास ट्रायल काय बद्दल दिवस हा सगळा वेळ लागलेला आहे म्हणजे तपासामध्ये कुणाची चूक आहे काय काहीतरी असं म्हणतात असेल कोर्टाने सांगता तुम्हाला या पुढच्या काळामध्ये अपेक्षा काय आहे